मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सासूरवाडीत आलेल्या जावयाने बायकोच्या तसेच सासरकडील मंडळींच्या त्रासाला कंटाळून विषारी द्रव्य प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. ही धक्कादायक घटना बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील बाभळगाव येथे घडली. या प्रकरणी सासरच्या मंडळींविरोधात दिंद्रुड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नितीन विनायक शेळके, वयवर्ष बत्तीस, राहणार लोणी, जिल्हा जालना असं मयत जावयाचं नाव आहे. प्राप्त माहितीनुसार नितीन शेळके याचा विवाह माजलगाव तालुक्यातील श्री क्षेत्र बाभळगाव येथील रुपाली रुस्तम सुरवसे हिच्यासोबत दोन हजार वीस साली झाला होता. सहा महिन्यांच्या सुखी संसारानंतर पती पत्नीमध्ये वाद सुरू झाला. पत्नी रुपालीने पती नितीनकडे वेगळे राहण्यासाठी तगादा लावला होता. तसेच शेत वाटून घे म्हणून पत्नी व सासरची मंडळी त्याला वारंवार मानसिक त्रास देत होती. दरम्यान दुसऱ्या बाळंतपणासाठी रुपाली माहेरी बाभळगाव येथे आलेली होती. त्यांची मोठी मुलगी नेहा हिचा वाढदिवस असल्याने नितीन सासूरवाडीला आलेला होता. यावेळी पत्नीने त्याच्याशी किरकोळ कारणावरून वाद घातला.